आमचं घर हे पूर्णपणे पुरोगामी विचाराचं आहे. आम्ही कधीही जातीवादी पक्षामध्ये जाणार नाही किंवा त्या विचारधारेला समर्थन करणार नाही. एक वेळ राजकारण बाजूला ठेवू, परंतु त्या विचारधारेच्या बरोबर आम्ही जाणार नाही. केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ह्या फुगीर आकडे लोकांसमोर मांडले जातात.
तुम्हाला असं म्हणायचं की विरोधक ज्या घोषणा करतात त्या फक्त थापा आहेत.
पोकळ थापाच आहे, पोकळ घोषणा आहे. सगळ्यांना हवाई स्वप्न दाखवण्याचं म्हणजे अगदी केंद्रापासून त्या पक्षाची पद्धत आहे की ग्रामपंचायतीपर्यंत असू दे, की हवाई स्वप्न दाखवायची. मग त्यामुळं आम्हाला ते करायचं नाही आहे. आम्हाला एक शाश्वत विकास आराखडा द्यायचा आहे. जे करू शकतोय आम्ही तेच सांगणार आहे.
विरोधकांचा आरोप तुमच्यावर आहे की अनेक वर्ष जत शहराची सत्ता तुमच्याकडे आहे यापूर्वीची, असं असताना मग तुम्हाला विकास का साधता आला?
बरोबर. त्या पक्षाचं धोरण हे जातीवादी पक्ष आहे आणि विकासावरती कलुषित झालेलं नाही आहे किंवा विकास कामांची स्पर्धा हे पक्ष करत नाही आहे. केवळ जाती जातीमध्ये भेद करणे. आता विद्यमान आमदारांची जी वक्तव्य महाराष्ट्रभर गाजत आहेत किंवा महाराष्ट्रभर वाद निर्माण करत आहेत, म्हणजे बेताल वक्तव्य त्यांची आहेत, म्हणजे हे सुसंस्कृतपणा नाही आहे. आमच्या जत तालुक्याला तरीही शोभनीय नाही आहे. आमच्या तालुक्यामधल्या नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे या गोष्टीसाठी. सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये जो सलोखा आपल्या जत तालुक्यामध्ये आहे तो तसाच टिकवण्याची जबाबदारीही आमची आहे. त्यासाठी सर्व जाती धर्मातल्या लोकांना आपण ते प्रबोधनच करावं लागणार आहे. कारण बऱ्याच अंशी आता तरुणांचे डोके भडकवली जात आहेत की तरुण त्या दिशेनं जात आहेत की आमचा नेता त्या जातीचा तर आम्ही त्या जातीचं काम करू, अशा पद्धतीचे भडकाऊ त्यांच्या वक्तव्यामुळे ते आकर्षित केले जातात. की मी रेडीमेड पुढारी नाही, मी ठासून सांगतो, कारण माझ्या वडिलांनी मला रात्री पोस्टर चिटकवायलाही पाठवलेलं आहे, झेंडे बांधायलाही पाठवलेलं आहे, मी सतरंजाही घातलेले आहेत, मी भाषणेही ठोकलेले आहेत. म्हणजे मी अगदी हाडाचाच कार्यकर्ता आहे. मी शेवटपर्यंत हाडाचा कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, मी दत्तकुमार खंडागळे, तुम्ही बघताय वज्रधारी NEWS. आज आपण आपल्या वज्रधारीच्या माझं व्हिजन या खास कार्यक्रमात जत नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार काँग्रेसचे सुजय उर्फ नाना शिंदे यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि त्यांचं जत शहरासाठी काय विजन आहे किंवा त्यांची भूमिका काय आहे हे जाणून घेणार आहोत. नाना नमस्कार.
नमस्कार.
आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू आहेत, सर्वत्र रणधुमाळी चालू आहे.
बरोबर बरोबर
तुमच्या जत शहरात पण प्रचंड मोठ्या प्रमाणात रणधुमाळी सुरू आहे. जत शहराच्या निवडणुकीची जिल्हाभर चर्चा आहे. तुम्ही स्वतः नगराध्यक्ष पदासाठी उभे आहात.
बरोबर
माझा तुम्हाला पहिला प्रश्न असा आहे, आज अख्ख्या देशात BJPची चलती आहे, काँग्रेस पक्षातनं इतर सगळ्या पक्षातनं सगळे नेते उड्या मारत आहेत BJPत.
बरोबर.
आपल्या सांगली जिल्ह्यात पण अनेक काँग्रेसचे निष्ठावंत पाईक म्हणवणारे किंवा 3-3 4-4 पिढ्या ज्यांनी पक्षाचं राजकारण केलं, पक्षाची पदं घेतली, अनेक पदं भूषवली, असं म्हणून म्हणजे शिवाजीराव देशमुखांचा चिरंजीव पण काँग्रेस सोडून BJPत गेला. असं असताना तुम्ही गेले 3 पिढ्या काँग्रेसचे सच्चे पाईक आहात किंवा काँग्रेसचे निष्ठावंत शिलेदार आहात. तुम्हाला काँग्रेस सोडून भाजपमध्ये जावं का वाटलं नाही?
मुळात म्हणजे स्वर्गीय BR काका शिंदेंच्या म्हणजे माझ्या आजोबा यांच्यापासून समाजकारण राजकारणाची सुरुवात आमच्या घराण्यात झाली. आणि जो विचार म्हणजे BR काकांच्या वरती संस्कार झाले होते, म्हणजे स्वर्गीय राजेसाहेब विजयसिंहराजे डफळे असतील किंवा माजी मुख्यमंत्री पद्मभूषण वसंतदादा पाटील असतील, ह्यांच्या विचारांचा फार मोठा पगडा त्यांच्यावरती होता आणि त्या विचारधारेमध्येच ते लहानाचे मोठे झाले आणि राजकारणाची सुरुवात त्यांची आणि शेवटही तिथंच झाला. नंतर लगेच माझ्या वडिलांचं म्हणजे माझ्या आजोबा ज्यावेळेस राजकारणातून निवृत्त झाले आणि माझ्या वडिलांचं राजकारणात पदार्पण झालं, म्हणजे अगदी ग्रामपंचायतीचे उपसरपंच ते जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष अशा पद्धतीची पदं त्यांनी सगळी भूषवली. ह्या सगळ्या प्रवासादरम्यान कधी त्यांनी आपला विचार सोडला नाही. म्हणजे सर्वात महत्त्वाचं, आमचं घर हे पूर्णपणे पुरोगामी विचाराचं आहे. आम्ही कधीही जातीवादी पक्षामध्ये जाणार नाही किंवा त्या विचारधारेला समर्थन करणार नाही, अशा पद्धतीचीच विचारधारा किंवा तसे संस्कार आमच्यावरही झालेले आहेत. त्यामुळं एक वेळ राजकारण बाजूला ठेवू, परंतु त्या विचारधारेच्या बरोबर आम्ही जाणार नाही.
एका बाजूला तुम्ही म्हटलं की तुमच्या घरावर वसंतदादांच्या विचारांचा किंवा काँग्रेसच्या आणि पुरोगामी विचारांचा पगडा आहे, पण दुसऱ्या बाजूला दादांच्या घरातील दादांची सून जयश्रीताई गेल्या, गुलाबराव पाटलांनी राज्यात नेतृत्व केलं काँग्रेसचं, चांगलं स्थान होतं, त्यांचे चिरंजीव पृथ्वीराज पाटील ते सुद्धा गेले.
बरोबर.
असं असताना तुम्हाला एखादी सत्ता किंवा आमिष दाखवलं गेलं नाही का, किंवा तुम्हाला भाजपची ऑफर आली नाही का?
नाही, मला तर अजूनपर्यंत कुठलीही भाजपची ऑफर आलेली नाही आहे आणि माझी त्यांना विनंती आहे की खरोखर ही ऑफर आमच्यापर्यंत घेऊन येऊ नका.
या सगळ्या वावटळीत तुम्ही तुमच्या विचाराशी ठाम आहात हे कौतुकास्पद आहे. तुम्ही आता जत शहराच्या नगराध्यक्षपदासाठी उभे आहात, तुम्ही स्वतः उमेदवार आहात, म्हणजे तुमचं विजन काय आहे नेमकं?
मुळात जत शहराचा पूर्ण विकास आराखडा म्हणजे अगदी लहानपणापासून, म्हणजे कॉलेज जीवनापासून मी या जत शहरामध्ये, शालेय जीवनापासून या जत शहरामध्ये सगळीकडे वावरलेलो आहे. इथल्या सगळ्या प्रश्नांची जाण आम्हाला आहे. मी स्वतः ग्रामपंचायत सदस्य म्हणून या जत शहरातल्या ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून काम केलेलं आहे. ग्रामपंचायतीचा कारभार बघितलेला आहे. परत 2012 ते 17 मी स्वीकृत नगरसेवक होतो नगरपालिकेत. त्यावेळेसही नगरपालिकेचा म्हणजे पूर्ण कारभार बघितलेला आहे. किंवा नंतर 17 ते पुढच्या निवडणुकीत माझ्या मंडळी नगरसेविका म्हणून काम करत होत्या, त्यावेळेसचाही काळ बघितलेला आहे. म्हणजे सगळ्या जत शहराचा जे प्रश्न आहेत, जे नगरपालिकेच्या अखत्यारीतले प्रश्न आहेत, ते सगळे प्रश्न आम्हाला माहिती आहेत. आणि खास करून सांगावं असं वाटतं की 2002ला माझे वडील या जिल्हा परिषद गटातून, जत जिल्हा परिषद गटातून निवडून आले होते आणि त्यावेळेस दादांना जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून काम करायची संधी मिळाली. त्यावेळेस दादांनी एक खरखर म्हणजे जत शहर एक चांगलं शहर कसं होईल अशा पद्धतीचा प्रयत्न केला होता. आणि खास करून शासन दरबारी नेहमी जत शहरासाठी निधीची तरतूद करण्यासाठी मला अभिमान आहे की जिथं मोठी शहरं आहेत, म्हणजे जत असू दे, आटपाडी असू दे, कवठेमहांकाळ, खरं तिथं ग्रामपंचायती होत्या. मोठी शहर आहेत खरं तालुक्याचं ठिकाण आहे, खरं ग्रामपंचायत आहेत. अशा ठिकाणी दादांनी शासन दरबारी त्यावेळेस ग्रामविकास मंत्री जयंत पाटील होते की पाठपुरावा केला की आम्हाला असा विशेष निधी द्या, बाकीच्या ग्रामपंचायती लहान आहेत त्या पद्धतीनंच तुम्ही जर आम्हाला निधी देत गेला तर शहराचा विस्तार बघता तेवढा विकास कामं करता येत नाहीत. त्यावेळेस जलसंपदा खात्यामध्ये 25-15 हा हेड होता, ग्रामविकास खात्यामध्ये 25-15 हेड हा नव्हता किंवा 25-15 मधला निधी ग्रामविकास खात्याकडे वापरता येत नव्हता. त्यावेळेस जयंत पाटील साहेबांनी म्हणजे दादांच्या हट्टापायी तो हेड ग्रामविकास खात्यामध्ये तयार केला. आणि आम्हाला अभिमान आहे की पहिल्यांदा त्यावेळेस 2002ला 25-15मधून महाराष्ट्रात पहिल्यांदा जतमध्ये 25-15 योजना चालू झाली आणि पहिल्यांदा ग्रामविकास खात्याकडून कामं चालू झाली. आणि त्यावेळेस दादांनी मग शहरातले जे प्रामुख्यानं रस्त्याचे प्रश्न होते किंवा ड्रेनेजचे जे प्रश्न होते ते सोडवण्याचा अतोनात प्रयत्न केला. अगदी असेच प्रयत्न नाही तर त्याच्या पलीकडे नाविन्यपूर्ण कामं करण्याचाही प्रयत्न केला. म्हणजे जसं बंकेश्वर मंदिर, आता बंकेश्वर मंदिर हे फार पूर्वीचं मंदिर आमच्या इथं आहे. काय झालं, भराव होऊन ते मंदिराचा सगळे जमिनीचा भाग उंच झाला होता आणि सगळं पावसाचं पाणी मंदिरात जाऊन साचत होतं. त्यावेळेस दादांनी तो पायलट प्रोजेक्ट म्हटला तरी काय वावगं ठरणार नाही, तर दादांनी ते अंगावर घेतलं. दादांनी ठरवलं की हे इथलं सगळं उत्खनन परत करायचं, पूर्ववत जशी मंदिराची रचना आहे त्या पद्धतीनं तिथं जमिनीचा स्तर आणून ठेवायचा, त्या पद्धतीने सगळं काम. आता हे काय म्हणजे हे नाही केलं तरी चालत होतं, परंतु हे करणं आपल्या जतच्या म्हणजे ऐतिहासिक जी आहे वास्तू किंवा आपल्या श्रद्धा आहे त्या ठिकाणचं सुधारणा करणं हे दादांचं विजन होतं. त्यानंतर पुढं वेस आहे आमची एक, म्हणजे जुनी वेस आहे, आता त्याची डागडुजी कुणी करत नव्हती किंवा पडझड झाली होती. तर दादांनी म्हणले आपल्या शहराचं वैभव आहे, मुख्य द्वार आहे पूर्वीचं, तर तेही दादांनी त्यावेळेस डेव्हलप केलं.
बरोबर
तिथं प्रेक्षा गॅलरीसारखे कट्टे केले, एक कल्पकता होती त्यांच्याकडं. आणि पुढं एक स्टेज केलं. बऱ्याचशा त्यांची स्वप्न होती की खुलं नाट्यगृह व्हावं, चांगलं वाचनालय व्हावं. अजून एक त्यांनी एक काम केलेलं मला आठवतं आहे की जिल्हा परिषद सदस्य म्हणून असताना महाराष्ट्रातले पहिले जिल्हा परिषद सदस्य असतील की त्यांनी त्यांच्या जिल्हा परिषद फंडामधून, म्हणजे पहिला सदस्य असेल की त्यांनी एक अभ्यासिका केली, 2 लाखाची स्पर्धा परीक्षांची पुस्तकं आणून ठेवली. जत वाचनालयामध्ये अगदी माफक दरामधले तालुक्यातल्या मुलांसाठी एक अभ्यासिका चालू करून दिली. आणि त्या काळामध्ये अभ्यासिका चालू झाली. आमच्या इथं पोलीस भरती किंवा मिलिटरीला किंवा बँकांच्या भरतीसाठी मुलं फार प्रयत्न करतात, परंतु ग्राउंडला मुलांना फार चांगले मार्क पडतात, परंतु बाकीच्या परीक्षांमध्ये त्यांना मार्क कमी असायचे आणि थोडक्यात त्या परीक्षांमध्ये त्यांना मार्क कमी पडल्यामुळं ते त्या स्पर्धेतून बाहेर पडायचे किंवा नोकरी लागत नव्हती. आणि योगायोग ह्या स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्रामध्ये ह्या मुलांना ही सुविधा उपलब्ध झाली अगदी माफक दरामध्ये. त्यावेळेस बरीच मुलं तिथं शिकली, म्हणजे ते अभ्यास करू लागली आणि त्यामुळं भरतीचा रेशो आमचा वाढला, त्याचा रिझल्ट आला. म्हणजे हे केवळ फक्त जिल्हा परिषद सदस्य म्हणून रस्त्यांची कामं केली, पाणी पुरवठा बघितला, स्वच्छता बघितली असं नाही, त्याच्या पुढेही जाऊन आपल्याला समाजाच्यासाठी काही करता येईल अशा पद्धतीचं कामं आपण केलेली आहेत. आणि हीच कामं म्हणजे दादांचं राहिलेलं अपुरं स्वप्न आणि त्याच्यापेक्षाही आता भविष्याचा वेध घेऊन नवीन नवीन योजना काय करता येतील, म्हणजे आता महिलांसाठी, युवकांसाठी किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी, लहान मुलांसाठी काय काय करता येईल त्या सगळ्या पद्धतीचं आम्ही विजन तयार केलेलं आहे. येत्या 2-3 दिवसात आपण ते विजनसुद्धा लोकांसमोर घेऊन जाणार आहोत आणि मांडणार आहोत.
मांडताय. विरोधक इतके कोट्यवधीचे आकडे सांगतात, जत शहरासाठी, जत तालुक्यासाठी एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला, किंवा सत्ता त्यांची आहे राज्यात, मुख्यमंत्र्याच्या गुडबुकमध्ये ते आहेत, लाडके आहेत. मग असं असताना ते कोट्यवधी रुपयाचा निधी आणतायत, पण आणतायत ते खरं आहे का, किंवा तो निधी येतोय का? आणि जर ते निधी इतक्या मोठ्या प्रमाणात आणत असतील तर जतच्या नागरिकांनी, जनतेनं तुम्हाला असं संधी का द्यावी?
बरोबर आहे. आता खरी परिस्थिती बघितली तर राज्याची आर्थिक स्थिती माझ्या मते आता राज्यातल्या प्रत्येक लहान मुलाला सुद्धा माहीत आहे की राज्यामध्ये काय परिस्थिती आहे किंवा राज्याचे अर्थमंत्री त्याच्याबद्दल वारंवार वक्तव्य करतात.
बोलतायत.
बऱ्याच योजना रखडलेल्या आहेत, बऱ्याच म्हणजे ठेकेदारांचे पैसे राज्य शासन देणार आहे, ठेकेदारांनी मध्यंतरी कामसुद्धा बंद केलं होतं. म्हणजे अशी परिस्थिती असताना एखाद्या नवीन गोष्टीसाठी म्हणजे बजेटमध्ये केलेली तरतुदीपेक्षा यांनी कामं भरपूर धरलेली आहेत, अशी परिस्थिती राज्यात आहे. त्या मानानं जेवढा निधी पहिला येत होता तेवढा निधीसुद्धा आता नगरपालिकेला येईल का नाही असा प्रश्न आहे. केवळ निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ह्या फुगीर आकडे लोकांसमोर मांडले जातात.
तुम्हाला असं म्हणायचं की विरोधक ज्या घोषणा करतात त्या फक्त थापा आहे,
पोकळ थापाच आहेत, पोकळ घोषणा आहे,
म्हणजे लोकांची फसवणूक आहे, फुगीर आकडे सांगून लोकांची दिशाभूल चालू आहे असं म्हणून.
दिशाभूल करणं आणि सगळ्यांना हवाई स्वप्न दाखवण्याचं, म्हणजे अगदी केंद्रापासून त्या पक्षाची पद्धत आहे की ग्रामपंचायतीपर्यंत असू दे की हवाई स्वप्न दाखवायची. मग त्यामुळं आम्हाला ते करायचं नाही आहे. आम्हाला एक शाश्वत विकास आराखडा द्यायचा आहे, जे करू शकतोय आम्ही तेच सांगणार आहे.
विरोधकांचा आरोप तुमच्यावर आहे की अनेक वर्ष जत शहराची सत्ता तुमच्याकडे आहे यापूर्वीची, असं असताना मग तुम्हाला विकास का साधता आला नाही?
बरोबर आहे. 2012ला नगरपालिकेची स्थापना झाली. नगरपालिका आणि ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये पूर्णपणे वेगवेगळ्या पद्धतीची, म्हणजे तो नगरपालिका ॲक्ट वेगळा आहे, ग्रामपंचायत ॲक्ट वेगळा आहे.
फरक आहे. हा,
आणि पूर्वी 2012ला आमच्याकडं केडरचे लोकही नव्हते, केवळ CO असायचे. CO नंतर जे खाली टेक्निकल जी माणसं लागतात ती माणसंही नव्हती. म्हणून त्या काळात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना घेऊन नगरपालिकेचा कारभार करायला लागत होता. अगदी खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगू का, आमच्या सगळ्याच विभागामध्ये सर्व कर्मचारी फुलफिल नसल्यामुळं सगळ्या विभागांचा कारभार व्यवस्थित होत नव्हता. परंतु जे जे करता येईल, म्हणजे अगदी विक्रमदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही 2017ची जी निवडणूक झाली म्हणजे नगरपालिकेची, त्यात नगराध्यक्ष आमच्या पार्टीच्या आल्या आणि उपनगराध्यक्ष राष्ट्रवादीची झाले. त्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचं जे काम केलेलं आहे ते जत शहराचं पिण्याच्या पाण्याच्या पुरवठ्याच्या योजनेचं. त्यावेळेस आता त्याचं पण श्रेय हे आमदार आता आहेत विद्यमान आमदार ते घेत आहेत, परंतु त्याला ही प्रक्रिया काही 1-2 दिवसाची होत नाही, या प्रक्रियेला 2-3 वर्षाचा कालावधी गेला. तर पहिल्यांदा आमच्या नगरपालिकेमध्ये त्याचा ठराव झाला, त्यानंतर एक एजन्सी नेमण्यात आली, त्याचा सर्वे करून घेण्यात आला, त्याचं इस्टिमेट तयार करून घेण्यात आलं, त्यानंतर मग त्याला तांत्रिक मान्यता, प्रशासकीय मान्यता, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करून अंतिम टप्प्यापर्यंत आणल्या. आणि विक्रमदादांनी त्याच्यासाठी आमच्या इथं जतला जो पाणीपुरवठा होतो म्हणजे बिरनाळ तलावातून होतो, त्याच्यातून पाणी राखीव करण्याचं महत्त्वाचं काम म्हणजे जत शहरासाठी तो पाणी राखीव करण्याचं महत्त्वाचं काम दादांनी केलं आणि ह्या योजनेला मंजुरी घेतली. ह्या म्हणजे योजनेचं टेंडरही झालं आणि दरम्यान विधानसभा निवडणूक लागली. यात विधानसभेच्या आता सध्याच्या आमदारांचा काय संबंध येतो, येतही नाही. म्हणजे हे फार मोठं काम म्हणजे जवळजवळ 74,000 74 कोटीची ही स्कीम आहे, ती दादांच्या काळात म्हणजे आमच्या काळात मंजूर झालेली आहे. आणि बऱ्याच भागांमध्ये म्हणजे आता तुम्हाला आंबेडकर उद्यान चांगलं झालेलं आहे, ह्या आमच्या काळात झालेलं आहे, म्हणजे नगरपालिकेच्या काळात. त्यानंतर अंतर्गत रस्ते किंवा ड्रेनेजचे जे आहे किंवा स्ट्रीट लाईटची कामं हे बऱ्याच अंशी झालेली आहेत. परंतु याच्याही पुढं जाऊन जत शहराचा विस्तार वाढलेला आहे. विस्तारित भागामध्ये आम्ही थोडा अजून कामाला कमी पडलेलो आहे.
आता तुम्ही विद्यमान आमदारांचा विषय घेतला, ते न केलेल्या कामाचं श्रेय घेत आहेत असं तुम्ही म्हणताय. मागच्या वर्षभरात, आता विधानसभेला वर्षभर झालं, मग वर्षभरात इथलं सामाजिक राजकारण किंवा राजकीय स्थिती, सामाजिक स्थिती कलुषित झाली असं वाटते का तुम्हाला?
होय, नक्कीच झालेली आहे.
त्याची कारणं काय?
मुळात त्या पक्षाचं धोरण हे जातीवादी पक्ष आहे आणि विकासावरती कलुषित झालेले नाही आहे किंवा विकास कामांची स्पर्धा हे पक्ष करत नाही आहे. केवळ जाती जातीमध्ये भेद करणे. आता विद्यमान आमदारांची जी वक्तव्य महाराष्ट्रभर गाजत आहेत किंवा महाराष्ट्रभर वाद निर्माण करत आहेत, म्हणजे बेताल वक्तव्य त्यांची आहे, म्हणजे हे सुसंस्कृतपणा नाही आहे. आमच्या जत तालुक्याला तरीही शोभनीय नाही आहे. आमच्या तालुक्यामधल्या नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे या गोष्टीसाठी. दुसरी गोष्ट, प्रचंड जातीभेद त्यांच्या वक्तव्यांमुळं ह्या भागातही होत आहे.
गेल्या काही दिवसातली गुन्हेगारी पण वाढताना दिसते. मध्यंतरी एका अधिकाऱ्याच्या मृत्यूचं प्रकरण, म्हणजे जत पूर्वीचं जे जतलं सलुक्याचं वातावरण, जत तालुक्यातलं, शहरातलं, याला कुठं गालबोट लागतंय का?
नक्कीच लागण्यासारखी परिस्थिती आहे. आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे शहरात गुंडगिरी, सावकारकी, त्याचबरोबर अगदी नशेच्या सगळ्या पद्धतीचे व्यवस्था म्हणजे जागोजागी सहज उपलब्ध होतात. तरुण त्या विळख्यात अडकायला आलेले आहेत. ही जबाबदारी कोणीही स्वीकारायला तयार नाही आहे. किंवा पोलीस प्रशासन असू दे किंवा इतरही महसूल प्रशासन असू दे, हे पूर्णपणे कार्यरत नाही आहे किंवा त्यांचा अंकुश नाही आहे. आज सगळीकडे प्रशासक आहे, म्हणजे नगरपालिकेवर प्रशासक आहेत, जिल्हा परिषद पंचायत समितीवर प्रशासक आहेत, परंतु तिथला कारभार काय चालला आहे? आता तुम्ही सांगितलं की पंचायत समितीच्या एका कर्मचाऱ्याचा मध्यंतरी आत्महत्या झाली किंवा काय घातपात झाला, अशा पद्धतीचे आरोप प्रत्यारोप भरपूर झाले. परंतु ह्या गोष्टींचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. हे प्रकार का घडालेत? कधी आपल्या जत तालुक्यात घडत नव्हते असे प्रकार. आपण शांत वातावरणात सगळं राजकारण सुसंस्कृतपणानं चालू होतं, हे कधी चालू झाले? ह्या वर्षभराच्या काळात चालू झालेलं आहे. तर ह्याच्यासाठी आळा घालण्यासाठी आता नगरपालिकेमध्ये जरी आम्ही नगराध्यक्ष म्हणून मला संधी मिळाली तर सगळी जबाबदारी आमची असणार आहे शहराची. त्यावेळेस आम्ही हेही सामाजिक प्रश्नासाठी प्रशासनावर दबाव आणू, पोलीस प्रशासनावर दबाव आणू की माझ्या शहरामध्ये मला हे चालणार नाही.
तुम्ही म्हटलं की लोकांच्यात असंतोष आहे या सगळ्या जातीवादाविरोधात किंवा गुंडगिरीच्या विरोधात. हा असंतोष येणाऱ्या निवडणुकीत लोक मतदानाच्या स्वरूपात दाखवतील काय?
100% दाखवणार, खात्री आहे,
तुम्हाला तुमच्या विजयाची खात्री आहे?
100% खात्री आहे.
तुमच्याकडं आज तुम्ही सांगली जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीचे चेअरमन आहात, तिथं सभापती म्हणून काम करताय, ते एक चांगलं पद आहे. ते असतानाही इथं उभं राहावं का वाटतंय?
बरोबर आहे. नगरपालिकेची निवडणूक तशी 2022लाच लागणं क्रमप्राप्त होतं आणि त्यावेळेस आम्ही नगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठीच तयारी करत होतो, कारण आम्हाला काहीतरी करून दाखवायचं आहे ही जिद्द आमच्यामध्ये होती.
बरोबर.
किंवा अशोकदादांचं अपुरं राहिलेलं जत शहरामधलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही नगरपालिकेची तयारी करत होतो. दरम्यान नगरपालिकेच्या निवडणुका पुढे गेल्या आणि मार्केट कमिटीची निवडणूक लागली आणि योगायोगानं मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये पॅनल तयार करताना मला तिकीट मिळालं. म्हणजे राजकारण करताना कुठल्याही पदावर राहणं, राजकारण चालू ठेवणं हे राजकारणाचा भाग आहे.
बरं.
मग योगायोगानं मार्केट कमिटीची संधी आली त्यावेळेस आम्ही आमच्या नेते विक्रमदादांना विनंती केली की आम्हाला मार्केट कमिटीला संधी द्यावी. त्यावेळेस मार्केट कमिटीला संधी मिळाली आणि प्रथम वर्षातच आम्हाला पहिल्यांदाच सभापती म्हणून काम करायला संधी मिळाली. आता 2.75 वर्ष झाली मी सभापती म्हणून काम करतोय. त्या संस्थेशी एक वेगळं नातं होतं, तिथेही BR काकांनी सभापती म्हणून काम केलं होतं,
संस्थापनेत त्यांचा वाटा होता.
अशोकदादांनी काम केलं होतं सभापती म्हणून. आणि मला काम करायचा अभिमान पण वाटला की बाबा तिसऱ्या पिढीला संधी मिळते. आणि जत मार्केट कमिटी स्थापन करतानाही फार मोठं योगदान माझ्या आजोबांचं होतं. मग आम्ही त्या संस्थेमध्ये काम करायला रमलोही तिथं, म्हणजे कामही चांगलं करायला संधी मिळाली. मोठी संस्था आहे, आपल्या तालुक्यातल्या लोकांना म्हणजे शेतकऱ्यांना जरा न्याय मिळू शकतो किंवा तालुक्यातल्या मार्केट कमिटीच्या विकासासाठी किंवा आपल्याला चांगलं काम म्हणजे आपल्याला सिद्ध करून दाखवण्यासाठीही ते चांगलं प्लॅटफॉर्म आम्हाला मिळालं आणि तिथंही चांगलं काम करून दाखवलं. आणि दरम्यान आत्ता नगरपालिकेची निवडणूक लागली आणि निवडणुकीचं नगराध्यक्षपदाचं आरक्षण सर्वसाधारण पडलेलं आहे. आपण तयारी सर्वसाधारणची अगोदरही केली होती. इथल्या कार्यकर्त्यांचा सगळा म्हणजे माझ्या मित्रपरिवारांचा असू दे, ज्येष्ठ आमच्या वडिलांचे जे मित्रपरिवार होता त्यांचाही आग्रह होता की ही निवडणूक तुम्ही लढवली पाहिजे. काँग्रेस पक्षाच्या बहुतांश कार्यकर्त्यांचा आग्रह होता की ही निवडणूक तुम्ही लढवली पाहिजे. आम्हाला जत शहरासाठी म्हणजे आता फार मोठा आमचा मित्रपरिवार आणि तरुण मित्र सगळ्या परिवारांना सगळ्यांना वाटत होतं की बाबा तुम्ही जर त्या नगरपालिकेत गेलं तर आम्हाला काहीतरी चांगलं करता येईल, अशा पद्धतीमुळं आम्ही ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीत उतरलो. आता अगदी खरं सांगायची म्हटलं तर परिस्थिती, मार्केट कमिटीचं सभापती म्हणून मी आहे, तिथं अगदी माझं व्यवस्थित चांगलं ऑफिस आहे, 100-150 कर्मचारी आहेत, मार्केट कमिटीची गाडी आहे, बंगला आहे, सगळं आहे. आज सध्या नगरपालिकेत बसायला तुम्हाला आम्हाला नगराध्यक्षाला खुर्चीही नाही अशी परिस्थिती आहे. परंतु इथं काम करून दाखवू शकतो म्हणून मला नगरपालिकेत काम करायचं आहे.
तुम्हाला मगाशी तुम्ही उल्लेख केला की तुमच्या आजोबांची वडिलांची जी अपुरी स्वप्न आहेत विकासाची ती पूर्ण करायची आहेत आणि त्यासाठी तुमची उमेदवारी आहे. आपण समारोपाकडे जाऊया ना. तुम्हाला ही जर स्वप्न पूर्ण करायचे आहेत तर वज्रधारीच्या माध्यमातून तुमचं जे विकासाचं विजन आहे तुम्ही म्हटलं आम्ही 2 दिवसांनी मांडणार आहे, पण जनतेला, जत शहरातील जनतेला वज्रधारीच्या माध्यमातून तुम्ही ते विजन सांगा.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मेन म्हणजे जे पाणी पुरवठ्याची योजना आहे ती पूर्णपणे कार्यान्वित करणे आणि चांगल्या पद्धतीनं त्याचं पूर्ण काम करून घेणे. त्यानंतर अंडरग्राऊंड ड्रेनेज ही योजना आपण पाठपुरावा करून मंजूर करून घेणे. त्यानंतर इथल्या रस्त्यांचा विकास, म्हणजे हे सगळं 5 वर्षात टप्प्याटप्प्यानं आपल्याला करावं लागणार आहे आणि ते करण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नही करणार आहोत. त्यानंतर दिवाबत्ती, कचऱ्याचा उठाव असू दे, घनकचरा प्रकल्प पूर्ण झालेला आहे परंतु तो पूर्णपणे कार्यक्षमतेने कार्यान्वित करणे, नगरपालिकेचं प्रशासन सुधारवणे, त्याचबरोबर नगरपालिकेचं उत्पन्न वाढवण्यासाठी बऱ्याच योजना आपल्या जतमध्ये करता येतात. म्हणजे नगरपालिकांचा जागांचा डेव्हलप करून तिथं आपल्याला व्यापारी संकुल असू देत किंवा छोटे छोट्या व्यापाऱ्यांना आपण तिथे व्यवस्था केली तर त्या भाड्याच्या स्वरूपात मिळणारं उत्पन्न असू दे. सगळ्या प्रभागांमध्ये अद्ययावत असं आपल्याला जे काही करता येईल, म्हणजे बाग बगीचे असू दे, उद्यान असू दे, चिल्ड्रन्स पार्क असू दे, महिलांसाठी बचत गटांसाठी एक वेगळ्या अशा पद्धतीचं प्लॅटफॉर्म तयार करायचं. खास करून आपली जतमध्ये सुद्धा सांस्कृतिक परंपरा फार मोठी आहे, परंतु आज एकही इथं सभागृह किंवा आपलं प्रेझेंटेशन करायसाठी किंवा प्रेझेंट करायसाठी कुठलंही व्यासपीठ नाही आहे. तशा पद्धतीचं खुलं नाट्यगृह असू दे, बंदिस्त नाट्यगृह असू दे, चांगलं खेळाचं मैदान असू दे किंवा जलतरण तलाव असू दे, म्हणजे आपलं हे स्विमिंग टँक असू दे, अशा पद्धतीच्या बऱ्याच गोष्टी आम्ही आमच्या विजनमध्ये मांडणार आहोत. म्हणजे सगळ्या घटकांना बरोबर घेऊन अगदी त्या विजनमध्ये आपल्याला बघायला मिळेल की कचरा वर्गीकरणसुद्धा आम्ही त्याचं नियोजनसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांसमोर मांडणार आहोत. किंवा जत शहराच्या मध्यभागातून वाहणारा गंधर्व ओढा आहे त्याचंही सुशोभीकरण किंवा त्याचंही आपल्याला तिथल्या जागेचा उपयोग करून तिथं वॉकवे वगैरे काय करता येईल का, अशा पद्धतीचं आम्ही विजन लोकांसमोर मांडणार आहोत. आणि आपल्या माध्यमातून तर आता थोडक्यात ते सांगितलेलं आहे, परंतु प्रत्यक्ष ते विजन ज्यावेळेस लोकांच्या हातात पडेल त्यावेळेस लोकांनी ते विजन तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतो की ते विजन तुम्ही आवर्जून वाचावं, त्यातल्या मुद्दे समजून घ्यावेत आणि ते मुद्दे नक्की आम्ही 5 वर्षाच्या कालावधी पूर्ण करण्याचा 100% प्रयत्न करणार आहोत.
मगाशी आपला उल्लेख झाला की जत तालुक्यातल्या लोकांना ते म्हणजे इथले जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या ज्या बेताल वक्तव्यामुळं इथली जनता नाराज आहे किंवा इथलं जे जातीवादाचं राजकारण जास्तीत जास्त दृढ होताना दिसते.
बरोबर.
या संदर्भात किंवा याच्या विरोधात तुमची भूमिका काय असणार आहे?
नक्कीच सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये जो सलोखा आपल्या जत तालुक्यामध्ये आहे तो तसाच टिकवण्याची जबाबदारीही आमची आहे. त्यासाठी सर्व जाती धर्मातल्या लोकांना आपण ते प्रबोधनच करावं लागणार आहे. कारण बऱ्याच अंशी आता तरुणांचे डोके भडकवली जात आहेत की तरुण त्या दिशेनं जात आहेत की आमचा नेता त्या जातीचा तर आम्ही त्या जातीचं काम करू, अशा पद्धतीचे भडकाऊ त्यांच्या वक्तव्यामुळे ते आकर्षित केले जातात. ह्या तरुणांना योग्य दिशा देण्याचं काम ही आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून आमच्या सर्वांचंच आहे. त्यामुळे समविचारी पक्षाच्या सर्व लोकांना एकत्रित घेऊन अशा पद्धतीचं प्रबोधन करायला पाहिजे, ते आम्ही चालूच आहे.
शेवटचा प्रश्न विचारतो, म्हणजे आज समाजकारणात किंवा राजकारणात मी पुरोगामी आहे म्हणणं अस्पृश्यासारखं झालं आहे.
बरोबर आहे,
मग अशा अवस्थेत तुम्ही परिणामांची पर्वा न करता मी पुरोगामी विचाराचा आहे ठामपणे सांगताय, ही विचारावरची निष्ठा कुठून आली?
रक्तातूनच आले. म्हणजे जन्मतः ते माझ्या आजोबांचे संस्कार. आणि मी खरं सांगतो तुम्हाला, मी कुठल्याही देवाला मानण्यापेक्षा मी माझ्या आजोबांना माझे देव मानतो आणि त्याच विचाराचा कार्यकर्ता म्हणून मी माझे त्यांचा नातू म्हणून नाही किंवा अशोक शिंदेचा मुलगा म्हणून नाही, तर त्या विचाराचा एक खडाचा कार्यकर्ता म्हणून मी काम करत आलेलो आहे. अगदी आपल्याला पटणार नाही की मी रेडीमेड पुढारी नाही, मी ठासून सांगतो, कारण माझ्या वडिलांनी मला रात्री पोस्टर चिटकवायलाही पाठवलेलं आहे, झेंडे बांधायलाही पाठवलेले आहेत, मी सतरंजाही घातलेले आहेत, मी भाषणेही ठोकलेले आहेत. म्हणजे मी अगदी हाडाचाच कार्यकर्ता आहे. मी शेवटपर्यंत हाडाचा कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे.
नाना, खूप छान तुम्ही गप्पा मारल्यात, मन मोकळं केलं. तुमच्या वाटचालीला वज्रधारीकडून शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.